कसे लपले बघा, अशी लपेल आता अटॅक करते बघा. कसं ऊन आहे ना, पाऊस दोन दिवस पडला.
हा ना, ऊन आहे आणि परत गेला, आता ऊनच चालू आलंय. हा गोळ्यांचा डब्बा ह्या बाईने ह्या बाईने फ्रिज मध्ये ठेवलाय. पनीर, हम्म, हा आपला पापड एक नंबर लागतो. राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळी उठून आंघोळ वगैरे झाली, तिची कामं चालू आहेत. आता तिचा तिला इडली खायची थोडी क्रेविंग झालेली. मग आता बघतो इडलीवाला आहे का तो, म्हणजे हायजीनवाला आहे का, असं लोकल असं रोडवरचं तर तिला देऊन चालणार नाही. त्यांचं तेल वगैरे कसं असतं काय असतं सांगता येत नाही. मग थोडं हायजीनवाला बघू आपण कुठे भेटतोय आणि आणू तिला इडली. आता खाऊशी वाटली तर तिला पुरवलं तर पाहिजेच. म्हटलं मी ऐक ना, मी बघून येऊ मग कॉफी पितो, चालेल ना?
हम्म. हा हा बीट पण आणायचं.
बीट आता नाही भेटणार ना, संध्याकाळी. तिचं थोडं रक्त कमी दाखवलंय हिमोग्लोबिन, मग तिला
कमी, भरपूर कमी.
थोडं कमी आहे.
आता परत मला लवकर बीट आणा बाबा, मला बीट खायचं, मला ते इंजेक्शन नाही घ्यायचं.
<laughs> तर तिला डॉक्टरांनी सांगितलं जर तुझं हिमोग्लोबिन अजून कमी कमी होत राहील तर तुला आय व्हीमधनं इंजेक्शन सोडावं लागतील. तर ती त्यासाठी घाबरली. आता ती तयार झाली की मी बीट वगैरे खायला तयार आहे पण मी इंजेक्शन्स घेणार नाही. मग आता बघतो इडली आणायला जातो आणि परत येतो तुमच्याकडे.
बघू जरा.
तर आपलं मिशन तर पॉसिबल झालंय, पण अर्ध मिशन पॉसिबल झालंय, म्हणजे इडली भेटलीच नाही.
का मग हे काय
डोसा आणि मेंदोडा.
म्हणजे त्यांच्याकडे मला मेंदूवडा नको, ते तेल चांगलं.
डोसे खा, नाही तेल नसतं म्हणा, पण डोसेच खा.
हा ठीक आहे, चालेल, thank you. चला खाऊया आपण आता.
मला मी बघितलं थोडं, म्हणजे हायजीन वगैरे आहे का, हायजीन होतं, हायजीन होतं आणि तिकडे भरपूर गर्दी सुद्धा होती.
हो एसी लावा, दव पडले.
आणि <laughs> एसी लाव, ठीक आहे.
हा दव पडले.
हायजीन होतं थोडं, ओके. त्यासाठी आता एक मिनिट एसी ही रात्री हिने डायरेक्ट चालू बंदच केलेली.
तर हायजीन होतं म्हणून मी घेऊन आलोय.
चांगलं ठिकाण आहे ना ते तो यशने दाखवलेलं.
हो हो, भरपूर गर्दी वगैरे भरपूर होती तिथे. काय तिकडे.
नवीनच आहे पण खूप चांगलं आहे बोलता यश.
हो, आणि त्यात कसं ते हे पण असतात ना तिकडे आय टीवाले, जे तिकडे I T पार्कमध्ये काम करणार, त्यांच्यामुळे तर अजूनच गर्दी होती.
काय मला तर वाटलेलं असेल की नाही चालू, पण thank you दिल्या आणल्याबद्दल. आज मला खाऊ वाटली.
हा मग इडली वाटली, पण आता इडली भेटली ना, त्याला काय करू, संपली बोलला तो.
माझं काय होतं, एवढं मला बनवत बसायला सकाळी सकाळी नाही जमत.
तो पहाटे पाच वाजल्यापासून ते I guess दुपारीच असतो, दुपारपर्यंतच असतो,
नाही आता जाईल थोड्या वेळात, एवढाच वेळ असतो पण तेवढ्या वेळात पण
बारा साडेबारा बारापर्यंतच असतो. आणि एवढ्या वेळात पण त्याचं सगळं सगळं संपतं, तो थांबत पण नाही. मग आता इडली वगैरे, इडली नाही आहे
इडली खाते, इडली डोसा खाते.
बघा किती खुश झाले.
मिंचू पण आला खायला.
चला मग आता आम्ही खाऊन वगैरे घेतो आणि भेटतो तुम्हाला.
ह्यांची झाली सुरुवात आता. या दोघांना काय काम नसतं, उठले की हिला ह्यांच्यावर खेळायचंच असतं. ते बघा, ते पाहिजे असतात दिवसभर आजूबाजूने. कसे लपले बघा, अशी लपेल आता अटॅक करते बघा.
तर फ्रेंड्स आता नाश्ता वगैरे करून झाला आहे. थोडं गरम होत होतं म्हणून ए सी लावलेला. आता हा ए सीवाला म्हणजे
खेळून खेळून आमचा कुंभकर्ण झोपलाय. आ माणसांना सुद्धा कॉम्पिटिशन देऊ शकतो झोपण्यामध्ये.
खेळून खेळून असं झोपतो. आता खेळून झाला, एवढा उंदाखला, एवढा खेळला ना की आता झोपलाय.
माझ सोन्याचं टिकलं आता माझा मुम्मा येतो.
आता त्याला घेऊन आम्ही जातो आजीकडे. तिकडे आई वाट बघत असेल जेवणासाठी.
माझी सोन्याची पिल्ली ग, माझी सोन्याची पिल्ली.
आता चाललो तिकडे, जेवतो आणि मग परत येतो इकडे, बघतो माऊ वगैरेला आणायला जायचं काय ते.
पप्पा पप्पा पप्पी पाहिजे.
तर आपण आता घरी पोचलोय. मिंचू पण आहे, अहो कसा बसलाय, आणि आई इथं तांदूळ साफ करत बसले. <laughs> या वयात पण आई काय काम करायची बंद करत नाही. आता जेवण जेवण वगैरे घेऊ आपण आणि बघू आता आज काय काय जेवणाला आहे.
मिंचू बसलाय बघ असा असा आणलाय.
तर आता जेवण वगैरे झालंय, निघालो घरी जायला. तर आता आठवलं आम्हाला की आज काय
गुरुवार
गुरुवार. <laughs> तर आता गुरुवारी मग आता स्वामींच्या मठात जायचंय. अरे यार हात पण हिला जड लागतोय माझा.
जड
शा.
आता आम्ही निघतो घरी, जरा वेळ बसतो आणि मग मठाला निघतो. तर फ्रेंड्स आताच घरात आलो. आता जेवले म्हटलं हिला गोळ्या खाणं भागच आहे. तर आम्ही पूर्ण घरभर डब्बा तिचा जो गोळ्यांचा आहे तो पूर्ण घरभर शोधला शोधला पूर्ण शोधला, मला काय भेटलाच नाही. मग तिने तिच्या डोक्यात काय विचार आला काय माहिती, तिने उघडलं फ्रिज. तर त्या फ्रीजमध्ये काय दिसलं असेल सांगा? हा गोळ्यांचा डब्बा, हा बघा, हा अजून पण थंड आहे. हा गोळ्यांचा डब्बा ह्या बाईने ह्या बाईने फ्रीजमध्ये ठेवलाय आणि मला घरभर शोधायला सांगितलंय.
अरे यार,
आणि त्या छोट्या बिचाऱ्या मिंचूवर नाव टाकते, तो इकडे तिकडे खेळत असतो ना, मग त्याने टाकला असेल. आणि कधीपासून पंधरा वीस मिनिटं झाले शोधतोय आम्ही. इकडे घरी आलो नाही का पहिलं तिचं तेच काम, मला गोळ्या खायच्यात. बोललो गोळ्या खा ना मग. आणि ठेवलंय कुठं तर हे हे असं असंच फ्रिज उघडून तसंच ठेवलेलं तिने. आणि आता हसते.
अरे काय, कशी काय मी फ्रिज मध्ये ठेवू शकते यार?
कशी काय ठेवू शकते आता तुला माहिती कसल्या विचारात आहे
विचारत नाही बघा, म्हणजे किती असं म्हणजे गोळ्या कोण ठेवेल?
तू. हिने गोळ्या ठेवल्या आणि वरनं शोधाय पण लावले मला. आणि मी शोधतोय, म्हटलं आई शपथ आता इकडे टाकलं तिकडे टाकलं, त्या बेडमध्ये टाकलं की काय. आता सकाळी गोळ्या खाऊन, सकाळचा पण डोस असतो ना तिचा, सकाळी खाऊन वगैरे टाकलं की काय. आणि बघतोय ते हिने कशात ठेवलंय, फ्रीजमध्ये. मग आता हिचं गोळ्या खायला चालू राहील. आणि आता आपण मग जाऊया स्वामींच्या मठामध्ये. तर एक ते चार ते बंद असतं, तर I think गुरुवारचं चालू असतं. आम्ही दरवारी दर गुरुवारी जातोच. तर ती पाया पडते, तिला अजून हसू आवरत नाही. अरे लाज पण नाही तिला हसायला, हे लाज पण नाही हसायला.
अरे पण गोळ्या कोण ठेवू शकत?
तू तू आणि तू
आणि काय दाप व्हिडिओ करताय, हसतील मला.
हसले, हसायचं काय मग आमच्यामुळे हसताय, चांगली गोष्ट आहे ना, त्याला काय. तर आता जातो स्वामींच्या मठामध्ये आणि तुम्हाला भेटतो तिकडेच. तर फ्रेंड्स आपली तयारी वगैरे झाले. पावडर जास्त लागलाय का ग?
नाही.
नाही ना. हां, तर आमची विसरभोळी बायको पण तयार झाली. आता आयफोन घेतला ना, मग त्याचा वाईड अँगलने मस्त शूट्स वगैरे मस्त होतो आयफोन. पण कधी कधी असं मरतो असा, ट्वेल्व मिनी आहे ना, मग तो मरतो. आता मग विसरभोळी बायको पण तयार झाले. विसरायच्या आत आपण तिला नेऊया <laughs> स्वामी समर्थांच्या मठात. आणि तिकडे पण म्हणे, अरे या मठात आपण काय करायला आलोय. <laughs>
एसी बंद करू?
हा थांब मी करतो. तर चला आपण जाऊया आता स्वामी समर्थांच्या मठात.
आलोय आम्ही, ऊन तर भरपूर आहे.
पण आपलं हळूहळू जातो, कारण संध्याकाळी प्रचंड गर्दी असते ना हो.
हो, गर्दीत मग दर्शन पण नीट भेटत नाही,
दर्शन पण नीट भेटत नाही आणि मला एवढ्या गर्दीमध्ये नाही जमत.
मग लांबूनच पाया पडून निघते ही.
त्यापेक्षा हा लांबूनच पाया पडून निघावं लागतं. त्यापेक्षा या टायमाला गेलं ना मनासारखं स्वामींना बघता येतं आणि पाया पडून येता येतं. तर आता आपण मठात गेल्यावरती भेटूया. थोडस ऊन आहे ना, पाऊस दोन दिवस पडला.
हा ना, ऊन आहे आणि परत गेला. आता ऊनच चालू आलंय, जसं की उन्हाळ्यात आलोय असं वाटतंय. आणि आम्ही फर्स्ट फ्लोअरला राहतो तर इतकं गरम होतं ना, सांगता येत नाही.
आता घेतलं मी स्वामींचं दर्शन, खूप बरं वाटतं. हे एकमेव ठिकाण आहे जिथे येण्यासाठी मी खूप म्हणजे मी अशी मी अशी फक्त गुरुवारचीच वाट बघत नाही. जेव्हा मला मनात येईल तेव्हा मी ह्यांना घेऊन येत असते आणि हे पण येत असतात. आता इथे ह्यांनी मला प्रसाद म्हणून भेटलाय, पुरणपोळी भेटली आज मला. बाय, पुरणपोळी भेटली.
हम्म. अरे वा, ते इकडे जाता जाता हे दिसलेलं, काय बोलता याला, कळलं
हे ना सगळं उन्हाळी सामान आहे.
हेच बसले आता.
आपण तर बनवणं होत नाही, मग असं विकतच घेऊन खावं वाटतंय ना.
हो.
जागा नसल्यामुळे मी काय बनवत नाही, पण आता वाटलं आणि चांगलं आहे म्हणून घेतलं.
नाही नाही, एक एक चिक्की दे, ये दे. आणि काय पाहिजे होतं का?
नाचणीचे पापड
नाचणीचे, हा नाचणीवाला दे. हे रोजवाला ना, ये एक दे. नाचणीवाला लिया था तो किधर रखना, ये वाला. हा तर फ्रेंड्स मस्त झोपून वगैरे उठलोय. ही अशी बसले, हिला तर झोप झाली नाही हिची, कारण की तिकडे कार्टून एक आहे, या कार्टूनने झोपून दिले नाही. आता चहासाठी दूध वगैरे टाकलंय. मला दुधाची चहा आवडते. चहापूड किती टाकू?
थोडस सकाळ एवढं नाही, अर्ध करा अजून.
अजून अर्धा हा का ते टाका, वरण टाका.
ए
बास
बस एवढीशीच.
बास. ती चहापूड स्ट्रॉंग वाली आहे, काळा पडतो चहा.
हां, तर आज आपण चहा बनवणार आहे, चहा.
आता झालंय चहा वगैरे पिऊन, वाजलेत सव्वा सात. आत्ताच मी देवाची पूजा करून घेतली आहे. मस्त धूप वगैरे लावलंय, पूर्ण घरामध्ये धूप धूप धुपाचा मस्त वास येतोय, मस्त वाटतं. आज गुरुवार पण आहे. मी जास्त धूप लावत नाही कारण मग त्याच्या धुराने मला थोडासा त्रास होतो, म्हणून मी जास्त धूप लावत नाही. मग असं वाराच्या दिवशीच लावते, सोमवार गुरुवार वगैरे अशा दिवशीच लावते. आता वा देवाबत्ती तर केली आहे. आता डॉक्टरांनी काल सांगितलं की बीट, गाज गाजर, टोमॅटो याचा असं ज्यूस पित राहायचं, कारण हिमोग्लोबिन्स थोडेसे कमी झालेत त्यामुळे. तर मग यांना म्हणले आता आपण मार्केटला जाऊन ते सगळं घेऊन येऊया, म्हणजे उद्यापासनं ज्यूस प्यायला चालू करेन. मला नव्हतं आवडत म्हणून मी प्यायचं बंद केलं होतं, पण ठीक आहे. आता डॉक्टर बोलले की पुढच्या महिन्यात जर नाही हिमोग्लोबिन्स म्हणजे रेशो वाढला त्याचा तर मग परत इंजेक्शन, आणि आता माझ्या ताकद नाही इंजेक्शन घ्यायची, तर त्यामुळे म्हटले यांना की आपण मी उद्यापासनं <laughs> बीट, गाजर वगैरेचा ज्यूस प्यायला सुरुवात करते. आता गेलो तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेन.
तर फ्रेंड्स, हिने आता दिवाबत्ती केले आणि धूप लावलाय. तो धूप बघा कसा हे होतोय, हे बघा. आणि तिकडे बघा पूर्ण घरात धूरच धूर. धूरवाला आल्या का धूरच धूर. हे बघा किती धूर येतोय बघा याच्यातून,
ती बघा गेली खाली,
हे बघा. आणि पूर्ण घर असं धुरात, पूर्ण धूर धूरवाला आला का. तर फ्रेंड्स, आत्ताच मम्मी पप्पांना सोडून आलं. म्हणजे आता मम्मी पप्पा गावी चालत म्हणलं, मग त्यांना रिक्षापर्यंत सोडून आलो. म्हणजे तिकडून ते ट्रॅव्हल्सपर्यंत जातात आणि ट्रॅव्हल्सने मग डायरेक्ट आता गेले तर मग सकाळी पहाटे पाच वाजेपर्यंत सहा वाजेपर्यंत पोचतात. तर जेवण बनवायचं होतं, मला सगळं सामान वगैरे आणलं. अजून आता वाजलेत नऊ पाच.
तो कंटेनर द्या.
भूक लागले भूक लागले म्हणून हे खातोय, चिक्की खातोय. अजून जेवण बनवायला पण घेतलेलं ना, पहिले ह्याला जेवायला दिलंय आणि आता जरा हे घ्या.
हा चिक खात खात जरा जेवण बनवायला मदत करतो. सगळं ठीक आहे ते आपण कांदा कट करणं, टोमॅटो कट करणं ते आपण करतोय. आता तेच करायला जातो. भूक लागला म्हणून हे करतोय. तुला नाही लागले का ग भूक?
लागली, पण आता एवढं एवढंसं खाऊन काय करू, मला भूक प्रचंड लागली.
हम्म. बर, तर आता जेवण बनवून घेतो आणि भेटतो तुम्हाला जेवताना. पनीर बिर्याणी बनवणार आहे, मला दाखवतो, एक नंबर बनवते पनीर बिर्याणी. तर फ्रेंड्स, सगळ्या भाज्या वगैरे कापून घेतल्यात. भाज्या म्हणजे कांदा आणि टोमॅटो कापला. तिकडे हिने पनीर हे केलं आहे, पनीर तिने तळून घेतलं. आता राईस म्हणजे तांदूळ आणि आपला डाळ. डाळ कोणती आहे
मस लाल तुरीची डाळ, मसूर डाळ नाही, तुरीची डाळ, तुरीची
तिलाच माहीत नाही कोणती तरी डाळ आहे. तिने घेतली डाळ, ती भेटली ती भेटली तिने ती डाळ घेऊन ठेवली आता.
तुरीची डाळ, तुरीची डाळ.
आणि आता बनवायला घेतलं आम्ही,
नाही ग, काय करू बा.
बनवायला घेतलंय. तर फ्रेंड्स, आपला पनीर राईस पनीर बिर्याणी टाईपमध्ये आहे, तर तो तयार झाला आहे. इथे आता पनीर राईस घेतला आहे, नाचणीचे पापड आहेत, पालक आहे, लसूण आहे आणि एक एक कसले आहेत हे पापड, तांदळाचे तांदळाचे वगैरे.
हा.
तर आता आम्ही आता हे खातो. मी आता एक खाऊन दाखवतो तुम्हाला, म्हणजे झालं ते एक नंबरच आहे, मला तर हे आवडतं हे पनीर. हम्म. हा आपला पापड एक नंबर लागतं. आता हे पण जेवायला घेते, तिचं ताट इकडे आहे. जेवेल आता आम्ही जेवतो आणि हा ब्लॉग आपण इथंच संपूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. इथपर्यंत बघितला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. राधे राधे.